आपण पाहतो काही लोक असे असतात की जे तुमच्यापेक्षा सिनियर असतील, मोठे असतील, वरच्या दर्जाचे असतील, मात्र त्यांना काही चुकीच्या सवयी असू शकतात. म्हणजे असं असतं की त्यांना काही इतर लोकांची निंदा करणे, त्यांना अपमानित करण्यासारखं बोलणे, त्यांची थट्टा उडवणे किंवा त्यांना कमी लेखणे, अशा पद्धतीनं त्यांचं बिहेवियर, वागणं असतं. आणि ते ज्यावेळी अशी बोलत असतात आपल्या पेक्षा खालच्या लोकांशी, जो आपल्यापेक्षा लहान लोकांशी, खालच्या लोकांशी जी असतात, तर त्यावेळी जे त्यांच्यापेक्षा लहान असतील, ज्युनियर असतील, तर ते काय करतात की नकळत त्यांच्या होमध्ये हो मिळवतात की वा वा खरंच भारी बोलला तुम्ही, छान बोलला, अरे हसतात त्यांच्याशी, त्यांना चांगल्या पद्धतीनं प्रतिसाद देतात. आणि नकळतपणे काय होत जातं की त्या लोकांना असं वाटतं की आपण जे बोलतोय, जे करतोय ते चांगलंच आहे, म्हणून तरी आपल्या कनिष्ठ लोक जे आहेत, आपले कनिष्ठ सहकारी आहेत, ते आपल्याला त्याबद्दल हसून रिस्पॉन्स देत असतात, चांगल्या पद्धतीनं त्याला प्रतिसाद देत असतात. त्यांनाही आवडतं, म्हणजे आपण जे बोलतो ते योग्यच आहे. पण एक लक्षात ठेवलं पाहिजे की अशा पद्धतीनं त्या व्यक्तीला चुकीचा समज होतो. त्यामुळं आपल्याला भले आवडत नाही म्हणून आपण आपण काय म्हणतो की त्यांना वाईट वाटेल म्हणून आपण त्यांना प्रतिसाद देतो, पण त्यांना त्याचा चुकीचा अर्थ निघतो आणि त्यांना आणखीन त्यांचं बळ वाढत जातं अशा चुकीच्या गोष्टी करण्यासाठी. त्यामुळे कधी एखादी व्यक्ती कुणाचा अपमान करत असेल, कुणाला तुच्छ लेखत असेल, कमी लेखत असेल, त्यांची निंदा करत असेल, तर आपण त्या गोष्टीबद्दल त्यांना सांगणं गरजेचं आहे की हे चुकीचं आहे आणि अशा पद्धतीनं बोलू नये त्यांना. किंवा समजा तुम्हाला थोडंसं सुरुवातीला वाटलं की नाही असं डायरेक्ट बोलणं अवघड आहे, तर तुम्ही ज्यावेळी ती व्यक्ती असं बोलते त्यावेळी फक्त शांत राहा आणि ऐकून घ्या. पण तुम्ही जर हसून त्याला प्रतिसाद दिला तर त्या व्यक्तीचं मनोबल आणखीन वाढेल आणि अशा गोष्टी करण्यासाठी. त्यामुळे जर तुम्ही गप्प बसला आणि ते हसला वगैरे नाही त्यांच्या या गोष्टींना, तर त्यांना वाटेल की कदाचित आपले म्हणणं यांना फारसं पटलेलं दिसत नाही आणि त्यामुळं हळूहळू त्यांना हे समजायला लागेल की हे काय आपण बहुतेक योग्य पद्धतीने वागत नाही आहे. आणि मग काही कालानं तुम्हाला विचारतील की काय भानगड, तुम्ही काय आता हल्ली फारसं हे करत नाही तसं बोललं, तर मग तुम्ही हळू नंतर म्हणू शकता की काय गरज आहे आपल्याला त्या लोकांची हे करण्यासारखी, त्यांच्याविषयी डिस्कस करण्यासारखं. त्यांचं त्यांचं आयुष्य त्यांना जगू दे, आपलं आपण जगूया, असं हळूहळू म्हटला की मग हळूहळू त्या व्यक्तीच्या मनातनं पण त्या गोष्टी कमी होत जातील आणि ती व्यक्तीही चांगल्या पद्धतीनं विचार करू शकेल. समजा नाही केली तरी काय हरकत नाही, पण तुम्ही तरी त्या व्यक्तीला अशा चुकीच्या गोष्टीसाठी सहकार्य करणं बंद करणं गरजेचं आहे किंवा मौन बाळगणं तरी गरजेचं आहे आणि हळूहळू मग ते कमी होत जाईल. तर अशा प्रकारे त्या चुकीच्या गोष्टींना कमीत कमी प्रोत्साहित करू नका. Thank you.